Geo Marathi, ते धडक ते धडक.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, SC स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा. लग्न बस्त्याची खरेदी करायचे आणि आपल्या प्रियजनांना दर्जेदार फर्निचर आणि भांड्यांचा आकर्षक सेट एकदम माफक दरात गिफ्ट द्यायचा आहे, तर आता विट्यातील बालाजी फर्निचर मॉलमध्येच आपली खरेदी करा. बालाजी फर्निचर मॉल, लग्न बस्त्याचे माहेरघर. पत्ता: भैरवनाथ मंगल कार्यालय, मायणी रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. राज्य निवडणूक आयोगाने राज्यातील नगरपंचायत आणि नगरपरिषदेच्या निवडणुका जाहीर केल्यानंतर राज्यभरात निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. त्यानुसार विटा पालिका निवडणुकीसाठी भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेत जोरदार टशन होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. त्यानुसार विटा नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदासाठी नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला असे आरक्षण आरक्षित झाले असून भारतीय जनता पार्टीकडून माजी आमदार ॲडव्होकेट सदाशिवराव पाटील यांच्या नेतृत्वाखाली देवता अनिल बाबर यांचे नाव निश्चित झाल्याची माहिती समोर येते. तर दुसरीकडे विरोधी शिवसेनेकडून आमदार सुहास बाबर यांच्या नेतृत्वाखाली विद्या वैभव म्हेत्रे, दीपाली अविनाश चोथे, काजल संजय म्हेत्रे किंवा भाग्यश्री संतोष सारळकर यांच्यापैकी एक उमेदवार निश्चित केला जाणार आहे. तर आगामी 2 ते 3 दिवसातच शिवसेनेकडून आपल्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवारीची घोषणा होणार आहे. त्यामुळे विटा पालिकेच्या नगराध्यक्षपदासाठी भाजप आणि शिवसेनेत जोरदार रस्सीखेच होणार आहे. अशातच विटा पालिकेच्या या संपूर्ण रणसंग्रामाबाबत आम्ही Geo मराठीच्या माध्यमातून सविस्तर आणि अचूक विश्लेषण देण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी सुषमा आणि आपण पाहताय सांगली जिल्ह्यातील सर्वात लोकप्रिय Geo Marathi News. आज आपण विटा नगर परिषदेच्या प्रभाग क्रमांक 1 मधील राजकीय हालचाली काय आहेत, प्रभाग क्रमांक 1 मध्ये राजकीय समीकरणे कशी असू शकतात याचा आपण सविस्तर आढावा घेणार आहोत. प्रभाग क्रमांक 1 मध्ये सुमारे 3111 इतके मतदान असून प्रभाग क्रमांक 1 मध्ये सर्वसाधारण आणि सर्वसाधारण महिला असे आरक्षण निश्चित झाले. त्यानुसार भाजपकडून सर्वसाधारण गटातून विनोद लक्ष्मण पाटील यांची निश्चिती झाल्याची माहिती समोर येते.
तर सर्वसाधारण महिला गटातून भाजपकडून युवा नेते विपुल तारळेकर यांच्या मातोश्री सुरेखा शरद तारळेकर किंवा अनिल म बाबर यांचे सहकारी दत्तात्रेय तारळकर यांच्या पत्नी अशा दोघांपैकी एक उमेदवारी फायनल होणार आहे. तर दुसरीकडे विरोधी शिवसेनेकडून सर्वसाधारण गटातून जम्पिंग उमेदवार देण्याची तयारी असून ज्येष्ठ नेते कृष्णनाथ गायकवाड, माजी नगरसेवक अमर शितोळे किंवा ॲडव्होकेट धर्मेश पाटील यांच्या उमेदवारीची मोठी शक्यता आहे. परंतु सूत्रांच्या माहितीनुसार प्रभाग क्रमांक 1 मधून सर्वसाधारण गटातून शिवसेनेकडून कृष्णात गायकवाड यांची उमेदवारी फायनल होण्याची मोठी शक्यता आहे. तर सर्वसाधारण महिला गटातून विद्या वैभव म्हेत्रे, काजल संजय म्हेत्रे किंवा मंथन मेटकरी यांच्या पत्नी रुपाली मेटकरी यांच्या नावाची जोरदार चर्चा आहे. परंतु विद्या वैभव म्हेत्रे, काजल संजय म्हेत्रे ही दोन्ही नावे नगराध्यक्षपदाच्या रेसमध्ये चर्चेत असल्यामुळे जर या दोन्हीपैकी एकाला नगराध्यक्षपदाची उमेदवारी मिळाल्यास उरलेला दुसरा उमेदवार प्रभाग क्रमांक 1 मधून शिवसेना मैदानात उतरवू शकते, असे देखील एक समीकरण दिसून येत आहे. त्यानुसार प्रभाग क्रमांक 1 मध्ये भाजपचे विनोद लक्ष्मण पाटील यांच्यासोबत सुरेखा शरद तारळेकर किंवा दत्तात्रय तारळकर यांच्या पत्नीला रिंगणात उतरवू शकते. तर विरोधी शिवसेनेकडून कृष्णात गायकवाड यांच्यासोबत विद्या वैभव म्हेत्रे, काजल संजय म्हेत्रे किंवा रुपाली मंथन मेटकरी यांच्यापैकी एक उमेदवार मैदानात उतरवले जाऊ शकतात. याशिवाय अन्य प्रभागात पक्षाला समीकरणे बदलण्याची वेळ पडल्यास प्रभाग क्रमांक 1 मधील या संभाव्य उमेदवारांपैकी एखादा उमेदवार अन्य प्रभागात देखील जम्पिंग उमेदवार म्हणून पाठवला जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे प्रभाग क्रमांक 1 मध्ये अशा पद्धतीने या उमेदवारांमध्ये जोरदार लढत होण्याची शक्यता आहे. गावरान परंपरेच्या स्वादाला घरगुती मायेचा स्पर्श आणि घाण्यावरील शुद्ध तेलाची हमी. विविध मसाले तुमच्या जेवणाला देतात परिपूर्णता. याशिवाय आपल्या जेवणासोबत तोंडी लावण्यासाठी सर्व प्रकारच्या चविष्ट आणि चटकदार चटणी आणि एकदम शुद्ध प्रतीचे घाण्यावरील ताजे तेल देखील आम्ही काढून देणार. तर आमच्याकडे विविध प्रकारच्या शेवया देखील खवय्यांचा आनंद द्विगुणितच करणार. महात्मा गांधी विद्या मंदिर समोर विट्याचा राजा कॉर्नर येथे आजच या आणि अनुभवा ओम श्री गुरुमाऊलीची झणझणीत दर्जेदार चव. ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी, ड्रायफ्रुट्स अँड मसाले, चव जी कायम लक्षात राहील. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.